गेल्या काही दिवसापूर्वी विधानसभा निवडणूक पार पडली. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीकडून एकवीसशे रुपये देण्याची मागणी त्यांच्या हमीपत्रामध्ये देण्यात आली होती. त्याचबरोबर शेतकऱ्यांना कर्जमाफी, त्याचबरोबर विरोधक म्हणजेच महाविकास आघाडीमध्ये देखील तीन हजार रुपये देण्याचं ठरलं होतं. पण महायुतीचं सरकार आल्याने आता लोकांना आशा लागली होती की मग लाडकी बहीण योजना जी सरकारने सुरू केली आहे तिची तरतूद पंधराशे रुपयाच्या ऐवजी एकवीसशे रुपये करावी अशी लोकांची मागणी होती. त्या मागणीसाठी लोकांना आशा होती की सरकार नक्कीच ह्या अधिवेशनामध्ये नक्कीच जाहीर करेल एकवीसशे रुपये देण्याचं. पण त्यामध्ये देखील विरोधकांकडून ajit pawar त्याचबरोबर devendra fadnavis, eknath shinde यांना विचारण्यात आलं की काय झालं आहे, एकवीसशे रुपये देणार होते, तुम्ही तुमच्या हमीपत्रामध्ये तर सांगितलं होतं. त्यावर ajit pawar यांनी खोचक सवाल विचारत म्हटलं आहे की आम्ही जे तुम्हाला जे तिथं लिहिलं आहे, आम्ही हमीपत्रात जे लिहिलं आहे त्यामध्ये आम्ही पुढच्या पाच वर्षामध्ये हे कामं करणार आहोत असं आहे आणि आम्ही नक्कीच लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याची तरतूद करत आहोत, थोडासा वेळ द्या, कारण इन्कम सोर्सेस पण लागते. काही ajit pawar यांनी असं देखील म्हटलं आहे की कशाचंही सोंग करता येतं, पैशाचं सोंग करता येत नाही, त्यामुळे आम्ही नक्कीच येणाऱ्या काळामध्ये एकवीसशे रुपयाची तरतूद करू, सरकार त्यासाठी प्रयत्न करत आहे असं देखील माध्यमाशी बोलताना ajit pawar यांनी स्पष्टीकरण दिलं आहे. तर इकडं रोहित पवार यांनी म्हटलं आहे की लवकरात लवकर सरकारने लाडकी बहीण जी आस लावून बसली होती तिला एकवीसशे रुपये दिले नाही, तर हे सरकारची खूप मोठी अवघड गोष्ट आहे. आणि हमीपत्रामध्ये बिंद त्यांनी म्हटलं आहे की एकवीसशे रुपये देणारच, पण लाडक्या बहिणीला अजूनही पंधराशे रुपयेच मिळत आहे. ajit pawar यांनी म्हटलं आहे की येणाऱ्या काळामध्ये आम्ही नक्कीच एकवीसशे रुपयाची तरतूद करू. तर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या.